तुम्हाला 2 महिने पाहिजेच होते ना, तुम्हाला 13 ऑगस्टपर्यंत काय करता येईल ते करा, पण तोपर्यंत मी उद्या सकाळपासून काम सुरू करणार आहे. हा नाविलाज आहे आम्हाला, आमची एक बी माणूस आज आमदार बोलायला विधानसभेत नाही आहे. मराठा बांधवांनी हे समजून घ्या, आपल्या हक्काची बाजू मांडायला आरक्षणच नाही. कोणत्या अडचणी येऊ द्या, तुम्हाला शेतीच्या अडचणी येऊ द्या, तुमच्या पीक विम्याच्या येऊ द्या, तुमच्या पाण्याच्या येऊ द्या, तुमच्या शेतीमाल भावाचे येऊ द्या, आरक्षणाचे येऊ द्या, तुमच्या नोकरीत अडचणी येऊ द्या, एखाद्या डॉक्टर शेलला अडचण आली, एखाद्या वकील शेलला अडचण आली, एखाद्या शिक्षक शेलला अडचण आली, किंवा बिल्डर लॉबी मराठ्यांची त्यांना अडचण आली, हाय की एखादा मांडायला विधान भवनात आमदार आहे का आपला? नाही. आपल्याला आपले 40-50 द्यायचे, लय नाही तर किमान बाकीच्या पाडापाड्या का करणं व्हायना, पण 30-40 आपल्या हक्कात द्यायची. एकदा जर 30, 40, 50 हे जर आरडायला लागले नाही घेऊन सगळं बंद, आरडायलाच बंद. आणि आपण पाठवलेले सोपे राहणार नाहीत, आगड बंब राहणार आहेत, आगड बंब. ते पायरीपासून आत घुसतरच आरडा सुरू करणार आहेत. ही आमची मागणी पूर्ण करा, त्याशिवाय खाली टेकत नाही. इतके डेंजर राहणार आहेत आपले 40-50 जणच 288ला भारी भरणार आहेत. हा, हे शेअर पाठवायचे वाघ आत, खास शेअर पाठवायचे आत. 30, 40, 50 का होईना आता आपल्याला आपले पाठवायचे. मग बाकीच्या पाडापाड्या काही आपल्या विचाराचे, काही ओबीसीचे आपल्या विचाराचे, काही पक्षाचे आपल्या विचाराचे, आपल्याला मागणीनुसार चालणारे आहेत. आपल्या जे म्हणन की मला बुवा तुमची मागणी ओबीसीतून मान्य आहे, ती मी मांडेल, आता सरकार तर मांडे ना, त्याला निवडून आणू. जेव्हा म्हणन बा मी अमक्या अमक्या पक्षाचा आहे, मग तो भाजपचा असो, राष्ट्रवादीचा असो, शिवसेनेचा असो, काँग्रेसचा, तो जर म्हणला मी तुमची मान्य आणि मान्य बी करून घेईल, मग त्याला निवडून आणू. काही आपल्या हक्काचे पाहिजे. हे जर बदलले नंतर तर समजा निवडून दिले आपण, हे म्हणल्यावर तुमची मागणी मांडून नाही मांडली तर आपले पाहिजे ते 40-50 आपले बी नमुने पाहिजेत. आपले वाघ जर तिथं गेले ना, चांगल्या चांगल्या छाताडा फाडी त्याने, शेर आपले बी पाठायचे तिथं. ते उद्यापासून काम.